36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फवारण्या झाल्या, दोन खताचे डोस झाले, खुरपणी झाली, वखरणी झाली आणि आता पदरी काय साहेब, तर बघून घ्या. त्याची कधी टॅली लावून, त्याची कधी चौकशी करून त्याला किती खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न, त्याच्यानंतर त्याला किती पैसे राहिले पाहिजे, कधी त्या शेतकऱ्याच्या जीवनाची बी कधी तुम्ही चौकशी करून बघा ना हो साहेब.
पैठण तालुक्यातील पाचोड बालानगर मंडळासह सर्व तालुक्यांमध्ये जोरदार संततधार मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप पिकांचे आपल्या पदरी चांगले उत्पन्न मिळेल यासाठी कर्ज काढून कर्जबाजारी शेतीसाठी खर्च केले. चालू आठवड्यात पैठण तालुक्यातील पाचोड बालानगर महसूल मंडळासह 9 महसूल मंडळात अतिवृष्टी, संततधार जोरदार मुसळधार पावसामुळे बालानगर येथील गट नंबर 304मध्ये अल्पभूधारक शेतकरी रामनाथ भाऊराव पाटील यांनी तुरीची लागवड केली. अतिवृष्टी, संततधार जोरदार पावसामुळे संपूर्ण तुरीच्या पिकांमध्ये पाणी साचल्यानं उभ्या तुरीचे पीक हे वाहून गेल्यामुळे रामनाथ भाऊराव पाटील चिंताग्रस्त झाले. तसेच रांजणगाव, दांडगा, लिपगाव, खातगाव, कडेठाण, गेवराई, खेडा, बालानगर असे अनेक गावे संबंधित महसूल मंडळ अधिकारी तलाठी यांना खरीप पिकांचा पंचनामा करण्याचे आदेश द्यावेत आणि शासनाने नुकसान भरपाई मिळवून देण्याचे सहकार्य करावे अशी मागणी करण्यात येते.
जन्माला आलो, लावल्यापासून शेती सुरू करण्यापासून 70 वर्ष झाले, आम्हाला संकटेच आहे. हे अतिवृष्टीचं वर्ष आहे. सर्वत्र या 2-3 दिवसात खूप पाऊस झाला. कभी खुशी कभी गम असतं. पाऊस झाला एक वेळ आम्हाला ओला दुष्काळ कधीही पुरतो कोरड्या दुष्काळापरता, परंतु हे शेतकरी समजून घ्या साहेब. बरेच जण 2, 5, 10 हजार रुपये ज्या मदत केल्यानंतर काहीच्या डोळ्यात पोटात दुखतं. तुम्ही 2, 4, 5 हजाराची घोषणा केल्यावर तुम्हाला असं वाटतं आपण शेतकऱ्याला खूप काही दिलं. पण एक उदाहरण बघा, नांगरणीपासून नांगरणी, रोटावेटर, कपाशीची सरी ओढणं, कपाशीचं बियाणं पाहिजे तेव्हा ते भेटत नाही वेळेवर, ब्लॅकमध्ये घ्यावं लागतं. त्याला 3 फवारण्या झाल्या, 2 खताचे डोस झाले, खुरपणी झाली, वखरणी झाली आणि आता पदरी काय साहेब, तर बघून घ्या. यावर्षी तर माफ करा, आम्ही तुम्हाला तो खादीचा ड्रेस देऊ शकत नाही, तुम्हाला शपथ घ्यायला लागतो ना मंत्रिपदाची, कारण आता धागाच बनणार नाही तर ड्रेस तुमचा व्हायचा कुठून. असो, ह्याच्या मदती तुम्ही सुरू केल्या ना, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही.
पण एवढ्या लाख संकटाला जाऊनही जो कापूस उरणार आहे, जे सोयाबीन उरणार आहे, त्याची कधी टॅली लावून, त्याची कधी चौकशी करून त्याला किती खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न, त्याच्यानंतर त्याला किती पैसे राहिले पाहिजे, कधी त्या शेतकऱ्याच्या जीवनाची बी कधी तुम्ही चौकशी करून बघा ना हो साहेब. काय उरतं त्या शेतकऱ्याच्या पदरी? त्याने कुठून मुलीचं लग्न करायचं, कुठून मुलाचे शिक्षण करायचं, कुटुंब कसं चालवायचं? जर आज या शेतकऱ्याचा लाख रुपये मातीत घालून एक रुपयाही निघणार नाहीये, मग तो झाडाला नाही लटकणार तर काय करणार हो साहेब? मी सगळ्यांना विनंती करतो, आत्महत्या पर्याय नाहीये. लढायचं, रडायचं नाही, परत या काळ्या मातीत स्वप्न पेरू. फक्त जे स्वप्न पेरतो ना साहेब आम्ही, त्याला योग्य भाव द्या, हमी भाव द्या, त्याला प्रोडक्शन कॉस्ट जे खर्च किती येतो तो एकदा अभ्यास करा. हे जे तुम्ही बांधावर अधिकारी पाठवता ना, इन बिन तीन करून पाठवतात, त्यांना लाख रुपये पगार आहे. बरेच जन्माला आलो, लावल्यापासून शेती सुरू करण्यापासून 70 वर्ष झाले, आम्हाला संकटेच आहे. हे अतिवृष्टीचं वर्ष आहे, सर्वत्र या 2-3 दिवसात खूप पाऊस झाला. कभी खुशी कभी गम असतं. पाऊस झाला एक वेळ आम्हाला ओला दुष्काळ कधी पुरतो, कोरड्या दुष्काळापरता. परंतु हे शेतकरी समजून घ्या साहेब. बरेच जण 2, 5, 10 हजार रुपये ज्या मदत केल्यानंतर काहीच्या डोळ्यात पोटात दुखतं. तुम्ही 2, 4, 5 हजाराची घोषणा केल्यावर तुम्हाला असं वाटतं आपण शेतकऱ्याला खूप काही दिलं. पण एक उदाहरण बघा, नांगरणीपासून नांगरणी, रोटावेटर, कपाशीची सरी ओढणं, कपाशीचं बियाणं पाहिजे तेव्हा ते भेटत नाही वेळेवर, ब्लॅकमध्ये घ्यावं लागतं. त्याला 3 फवारण्या झाल्या, 2 खताचे डोस झाले, खुरपणी झाली, वखरणी झाली. आणि आता पदरी काय साहेब, तर बघून घ्या. यावर्षी तर माफ करा, आम्ही तुम्हाला तो खादीचा ड्रेस देऊ शकत नाही, तुम्हाला शपथ घ्यायला लागतो ना मंत्रिपदाची, कारण आता धागाच बनणार नाही तर ड्रेस तुमचा व्हायचा कुठून? असो, ह्याच्या मदती तुम्ही सुरू केल्या ना, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. पण एवढ्या लाख संकटाला जाऊनही जो कापूस उरणार आहे, जे सोयाबीन उरणार आहे, त्याची कधी टॅली लावून, त्याची कधी चौकशी करून त्याला किती खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न, त्याच्यानंतर त्याला किती पैसे राहिले पाहिजे, कधी त्या शेतकऱ्याच्या जीवनाची बी कधी तुम्ही चौकशी करून बघा ना हो साहेब. काय उरतं त्या शेतकऱ्याच्या पदरी? त्याने कुठून मुलीचं लग्न करायचं, कुठून मुलाचे शिक्षण करायचं, कुटुंब कसं चालवायचं? जर आज या शेतकऱ्याचा लाख रुपये मातीत घालून एक रुपयाही निघणार नाहीये, मग तो झाडाला नाही लटकणार तर काय करणार हो साहेब? मी सगळ्यांना विनंती करतो, आत्महत्या पर्याय नाहीये. लढायचं, रडायचं नाही, परत या काळ्या मातीत स्वप्न पेरू. फक्त जे स्वप्न पेरतो ना साहेब आम्ही, त्याला योग्य भाव द्या, हमी भाव द्या, त्याला प्रोडक्शन कॉस्ट जे खर्च किती येतो तो एकदा अभ्यास करा. हे जे तुम्ही बांधावर अधिकारी पाठवता ना, इन बिन तीन करून पाठवतात, त्यांना लाख रुपये पगार आहे. बरेच.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.